प्रहार संघटनेचा.
प्रहार जनशक्ती पक्षाचा. अपना भिडू, अपना भिडू. प्रहार जनशक्ती पक्षाचा. प्रहार.
कुठं नाही बोललो.
आम्ही फेसबुक लाईव्ह जर केलो तर 25,000 लोक ॲट ए टाइम बघतील. कंपनीची बदनामी होती, त्याच्यामुळे तुम्हाला उद्या इन्शुरन्स मिळणं हे होईल, माहिती का? तुम्ही थोडं समजून घ्या, तुम्हाला समजत नाही. आणि तुम्ही आमचे काही दुश्मन नाही आहेत.
नाही सर, ॲग्री बरोबर.
या माणसाला न्याय नाही, ह्याचे वडील ऍडमिट आहेत, ह्याचे वडील ऍडमिट असताना ह्यांनी काय तुम्हाला सांगा, ह्यांनी काय मार्ग अवलंबावा तुम्ही सांगा.
बरोबर आहे सर.
किंवा आपला जर एखादा पर्सन असला असं नसतं ना मग.
माझे जरी असते
करता हो, पण एवढं मोठं कुठं
बरं, चार चार वेळा तुम्हाला डॉक्टर सांगतात संबंधित गोष्टीसाठी म्हणून.
तुम्हाला सांगायला थोडा वेळ द्या, त्यांनी रिकन्सिडर करायला लागले, चेक करायला बॅकेंड थोडा वेळ द्या.
एक तास थांबतो चला आम्ही साहेब, एक तास थांबतो बा, एक तासाच्या वरती थांबत नाही परत. मॅडम, तुम्हाला सांगतो, माफ करा आम्हाला, मी कुलूप लावणार कंपनीला. तुम्ही राग मानू नका. हे बघा, तुम्ही माझ्या मोठ्या बहिणीसारखे, लहान बहिणीसारखे, पण मी नंतर मग तुम्हाला वाईट वाटू नये. एखाद्याला न्याय द्यायचा असला, मला सांगा, 6.5 लाख रुपये त्यांनी कुठनं भरायचे?
तुम्हाला एकाच वाक्यात सांगितलं सर, पूर्ण सहकार्य.
नाही, हे आता परत रिजेक्ट मॅडम, परत रिजेक्ट केले का नाही सांगा बरं?
आणि मला आम्ही इथे काम
परत रिजेक्ट केले का नाही? त्याला काय अर्थ आहे का सांगा बरं?
रिजेक्ट नाही झालं, रिकन्सिडर करतायत. थोडासा वेळ.
रिजेक्ट येते की वरी दाखवतोय?
ते त्यांचा मेल वेगळा आहे.
ते त्यांच्या लेवलला
त्यांचं वेगळं आहे.
हे बघा, मी तुम्हाला अजून पण रिक्वेस्ट करतो.